नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? तर आज आहे रविवार आणि आम्ही चाललो आहोत मासे आणायला, कारण आज घरी आहे माशांचा बेत. तर चला कंटिन्यू राहा. तर आम्ही आता आहोत गोव्यामध्ये आणि इकडे मासे बऱ्यापैकी स्वस्त मिळतात. स्वस्त म्हणजे खूपच स्वस्त असतात थोडेसे, आणि त्यामुळे मग इथे आम्ही आज मासे आणणार आहोत. तुम्हाला रेटही कळेल की काय रेट आहे नक्की, किती फरक असतो मुंबईच्या आणि गोव्याच्या इथे रेटमध्ये. थोडेफार गोव्याचे रस्तेही कॅमेऱ्यामध्ये कैद करण्याचा प्रयत्न केलेला आहे, जो तुमच्यासोबत शेअर करत आहे. चला तर आपण ऑलमोस्ट आलेलो आहोत ज्या काकू बसतात मासे घेऊन त्यांच्या इथे. तर पोचल्यावरती तुम्हाला दाखवणारच आहे. हे बघा, तर इथेच आहेत जे सगळेजण मासे घेऊन बसले आहेत विकायला. चला तर मग बघूया आपण त्यांच्याकडे कोणते कोणते मासे आहेत ते. सकाळची वेळ आहे आणि ताजे ताजे मासे आहेत, तुम्ही बघू शकता. कुठले कुठले माशांची नावं आहेत मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर ह्या काकू दुसऱ्यांना देत होत्या मासे आणि तोपर्यंत मग आम्ही दुसऱ्या काकूंकडे गेलो आणि त्यांच्याकडनं मासे घेतले. आम्ही घेतला होता बांगडा. तर आम्ही घरी मासे घेऊन आलेलो आहोत आणि तिकडे काही जमलं नाही आम्हाला अजून शूट करायला, कारण बरीचशी गाड्यांची गर्दी होती. तर मी 100 रुपयाला 10 पीस आणले होते आणि त्या काकूंनी मला अजून एक एक्स्ट्रा पीस दिला होता. तर टोटल 11 पीस मी घेऊन आली होती बांगड्यांचे आणि ताजे मासे होते पूर्ण आणि खूपच फ्रेश वाटत होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इकडे मी बनवणार आहे बांगडा फ्राय आणि बांगडा करी. तर त्यासाठी मी तयारी करणार आहे. पहिल्यांदा हे आधी मासे मी साफ करून घेणार आहे एक एक करून आणि त्यानंतर पुढे भाजीची तयारी करायला घेऊयात.
आता मी तुम्हाला इकडे दाखवते की मासा कसा क्लीन करायचा. पहिल्यांदा माशाच्या असे साईडचे जे छोटे छोटे पंख असतात ना, ते चाकूने असे कापून घ्यायचे अलगदपणे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे चाकूला धार असणं गरजेचं आहे किंवा विळीवरती तुम्ही असं क्लीन करून घेऊ शकता कट करून. आणि ही जी मागची छोटीशी शेपटी आहे तीसुद्धा काढून टाकायची. इथे डोक्याचा भाग पहिल्यांदा मी कट करून घेणार आहे आणि इकडनंच अलगद जी घाण आहे पोटातली ते सर्व निघून जाते आणि पूर्ण मासा क्लीन होतो बस. आणि तुम्हाला फ्राय करायचं असेल तर असे आजूबाजूने कट देऊ शकता. झाले. आता इथे सर्व मासे मी क्लीन करून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत 2-3 पाण्यामधून. आता मला जे फ्राय करायचे आहेत त्याला मी मॅरिनेशन करून ठेवणार आहे आणि जे आपले बेसिक घरातले मसाले आहेत ते मी इथे ॲड करणार आहे चवीनुसार. लाल तिखट, हळद, मीठ आणि आलं लसूण पेस्ट. त्याचबरोबर इथे अर्धा लिंबाचा रस मी ॲड केलेला आहे. आता हे सर्व हाताने छान मिक्स करून ठेवून देणार आहे आणि त्यानंतर जवळजवळ अर्धा ते 1 तास मी मॅरिनेशन करून ठेवणार आहे. आणि ह्यामध्ये मी फ्लेवर ॲड होण्यासाठी कढीपत्तासुद्धा ॲड केलेला आहे धुतलेला. तर आता हे सर्व मसाले आपले मस्त मॅरिनेशन करून झालेले आहेत. आता हे फ्रीजमध्ये ठेवून देऊया. तोपर्यंत मी करी वगैरे सर्व बनवून घेतलेले होते आणि हे जे मॅरिनेट झालेली फिश आहे ते आता मी फ्राय करणार आहे. बघू शकता तुम्ही, फ्रीजमधनं आत्ताच बाहेर काढलेली. थोडासा ठेचलेला लसूण सर्वात आधी तव्यावरती टाकला आणि त्यानंतर पुन्हा धुतलेला कढीपत्ता मी ॲड केलेला आहे. कढीपत्त्यामुळे छान असा फ्लेवर येतो जे फिश फ्राय करून घेतो त्यांना. तर इथे एक एक करत सर्व मासे मी तव्यावरती असे टाकलेले आहेत आणि आता ते दोन्ही बाजूने छान शॅलो फ्राय करून घेऊयात. इकडे मासे मी नॉर्मल मसाला फ्राय करून घेणार आहे, रवा किंवा तांदळाचं पीठ नाही वापरणार आहे. शॅलो फ्राय करत असताना अगदीच 1-2 मिनटं झाकून ठेवायचं असतं झाकण. त्यानंतर दुसऱ्या बाजूने मी पलटी करून घेतलेलं आहे आणि छान असं खरपूस भाजलेलं होतं एका साईडने, दुसऱ्या बाजूने पण तसंच भाजून घेऊया. त्यानंतर आपले मासे रेडी होतील. आणि इथे मी जे जेवण तयार केलं होतं, भात, त्याचबरोबर fishcurry आणि फिश फ्रायसुद्धा रेडी होतं. तर चला ताट करायला घेऊया आपण. जेवणाचा ताट वाढायला घेतलेला आहे. मस्त गरमागरम भात घेतलेला आहे मी प्लेटमध्ये काढून. त्याचबरोबर ताजा ताजा फ्राय केलेला मासासुद्धा तयार आहे, तोसुद्धा प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आणि जी fishcurry मी तयार केली होती तीसुद्धा तयार आहे. थोडंसं सॅलड, कापलेला कांदा आणि कट केलेली काकडी होती. आणि आपलं जेवणाचं ताटसुद्धा रेडी आहे. तर तुम्ही पण या मंडळी जेवायला. आणि आपला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.